विद्यार्थी मित्रांनो, माझ्या हातामध्ये हे जे फळ आहे ते कोणतं फळ आहे? अंजीर. कोणतं आहे? आता मला सांगा, तुमच्यापैकी हे फळ आजपर्यंत एकदाही खाल्लंच नाही असं कोण कोण आहे? त्यांनी हातवर करा बरं.
सर, मी पण नाही खाल्लं.
बापरे, म्हणजे बघा, आणि कोणी कोणी खाल्लंय तेवढे तरी मला बघू द्या. म्हणजे आपल्या पूर्ण शाळेमध्ये एक सहा सात मुलं येतं की त्यांनी हे फळ खाल्लेलं आहे आणि उरलेले जवळपास चाळीस मुलं येतं ज्यांनी हे फळ कधी खाल्लेलंच नाही. ओके, आपण शालेय पोषण आहार योजनेच्या अंतर्गत हे आपण आज फळ तुम्हाला वाटणार आहोत. हे तुम्हाला वाटू शकतोय आपण, त्याचं कारण आहे आपली परसबाग. या परसबागेमुळे आपला भाजीपाल्याचा खर्च वाचतोय आणि आपण मग हे चांगली फळं आपल्याला आणू शकतो. आलं लक्षात? आपण मागच्या का काही दिवसापूर्वी कोणतं फळ वाटलं होतं? सफरचंद. कोणतं खाल्लं की नाही सफरचंद तुम्ही? हा, आता आपण अंजीर आणलंय आणि पुढच्या आठवड्यात आपण शंभर टक्के चेरी आणतोय. बघा, चेरी, चेरी नाही, स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी आणायची. हा, अजून स्ट्रॉबेरी येते, मग स्ट्रॉबेरी पण खायची आपल्याला. तुम्हाला माहिती आहे, आपण शाळेमध्ये शिकतोय की कोणतंही फळ बाजारातून विकत आणलं की ते लगेच खायचं नाही, ते अगोदर स्वच्छ पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचं. त्याच पद्धतीने आपण आता हे सगळे अंजीर आपण या पाण्यामध्ये धुवून काढणार आहोत. हा, ओके. हा, हो हो हो. हे डोळ्यासाठी खूप छान आहेत. हा, खूप गुणकारी डोळ्यांसाठी. शिवाय अंजीर हे आपल्या शरीराला थंडावा देतं, म्हणजे उष्णता नाहीसं करणारं हे फळ आहे. उन्हाळ्यामध्ये लोक आवर्जून या अंजीरचा ज्यूस पितात. अंजीर हे उष्णता नाशक आहे, त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये अंजीर हे फळ जसं शक्य आहे तसं घ्यायचं. आपण ठराविकच फळं खातोच, पण आपण जसे उपलब्ध होतील तसे फळं वेगवेगळे खायच्या आहारामध्ये वेगवेगळी फळं ठेवायचीच. आपण आता ही सगळी फळं स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुतलेली आहेत, जेणेकरून त्यावर पडलेली धूळ किंवा फवारलेलं औषध निघून जाईल. सामान्य कुटुंबातील या मुलांना अशी वेगवेगळी फळे देताना नक्कीच आनंद वाटतो, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा हा जो निरागस आनंद आहे तो अवर्णनीय आहे. कसं लागतंय?